अकोल्यातल्या खेकडी गावात चार शेतकऱ्यांच्या घराला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. शेतीसाठी साहित्य, गोदाम आणि घराचे मोठे नुकसान झाले आहे. फायर ब्रिगेडची गाडी मध्येच बंद पडल्याने ती घटनास्थळी पोहोचू शकली नाही. अकोला जिल्ह्यातील खेकडी गावात मंगळवारी चार शेतकऱ्यांच्या घरांना अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत चक्रभुज काकड, उमेश काकड, सुरेश मोरे आणि विपुल मोरे या चार शेतकऱ्यांच्या घरांचे मोठे नुकसान झाले आहे. या आगीत शेतमाल साठवलेलं गोदाम, शेतीसाठी बांधलेले टीनशेड, पाण्याच्या टाक्या, स्प्रिंकलर पाईप्स, कुटारासह भजनासाठी वापरलेलं सामान पूर्णतः जळून खाक झालं आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या मेहनतीने जमवलेली ही संपूर्ण संपत्ती क्षणार्धात जळून गेल्याने ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेनंतर गावकऱ्यांनी प्रसंगावधान राखून आग आटोक्यात आणली, त्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही, हे सुदैवच म्हणावं लागेल. मात्र आर्थिक नुकसान मात्र प्रचंड असून शेतकऱ्यांपुढे जगण्याचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. दरम्यान अकोल्याहून निघालेली फायर ब्रिगेडची गाडी मधातच बंद पडल्याने ती घटनास्थळी वेळेवर पोहोचू शकली नाही. अधिकृत सूत्रांनी याची नोंद घेतली असून आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. प्रशासनाकडून पंचनाम्याची कारवाई सुरू आहे आणि नुकसान भरपाईची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.